भाजपचा एक आमदार म्हणतो, ही सगळी स्वच्छ जुमलेबाजी भाजपच्याच आमदाराकडून, भाजपच्याच स्टेजवर, भाजपच्याच प्रदेशाध्यक्ष आणि इतर नेत्यांसमोर की जी 1500 रुपयाची योजना आणली ती काय महाराष्ट्रातल्या किंवा सगळ्या लोकांचं भलं करण्यासाठी आणली का? तर लोक म्हणतात मग कशासाठी आणली? तर ते म्हणतात
आदमी रहता क्या नहीं रहता? अभी हम काय के लिए इतना बड़ा ये भानगड़ काय के लिए किया बताओ बरा, ईमानदारी से बताओ, अंतःकरण से, ये इतनी बड़ी भानगड़ काय के लिए की कि जिस दिन तुम्हारे घर के सामने इलेक्शन की पेटी आएंगी तो मेरी ये लाडली बहना कमल को वोट देंगी, इसके लिए तो ये जुगाड़ किया हमने. ये सब सही बोलते, अपना झूठ बोले होंगे, मैं सही बोल रहा हूं. मेरी बात सही है क्या नहीं? नहीं तो बताने का ये न करने का ये. हम क्या रामदेव बाबा के कार्यकर्ता है?
लाडक्या बहिणीने आपला मुख्यमंत्री असलेला भाऊ आपल्यासाठी 1500 रुपये देतोय, आपल्या घरात आता घर चालणार आहे, मुलांचं शिक्षण त्या 1500 रुपयात होणार आहे, नवऱ्याचे गोळ्या औषध किंवा आई वडिलांचे किंवा सासू सासऱ्यांचे गोळ्या औषध सुद्धा म्हणजे आजारी असतील तर ते सुद्धा त्या 1500 रुपयात होणार आहे. म्हणजे प्रत्येक स्त्रीच्या संपूर्ण आयुष्यामध्ये त्या 1500 रुपयामुळं प्रचंड चमत्कार होणार आहे अशा जाहिराती दाखवल्या जातात. आणि भाजपचा एक आमदार म्हणतो ही सगळी स्वच्छ जुमलेबाजी भाजपच्याच आमदाराकडून, भाजपच्याच स्टेजवर, भाजपच्याच प्रदेशाध्यक्ष आणि इतर नेत्यांसमोर तो जनतेला प्रश्न विचारतो की जी 1500 रुपयाची योजना आणली ती काय महाराष्ट्रातल्या किंवा सगळ्या लोकांचं भलं करण्यासाठी आणली का? तर लोक म्हणतात मग कशासाठी आणली? तर ते म्हणतात नाही, उद्या EVM machine किंवा तुम्ही ज्यावेळेस मतदान करायला जाल त्यावेळेस त्या मशीनवर तुम्हाला जे बटन दाबायचंय ते बटन आमचंच दाबायचंय म्हणून आम्ही ती योजना आणली. अशा पद्धतीचं तुम्ही सुरुवातीलाच ऐकलं म्हणजे त्या आमदारांचं असं स्टेटमेंट आहे. लाडक्या बहिणींनो आणि त्यांच्या मुलाबाळांनो आणि त्या बहिणीला सांभाळणाऱ्या दाजींनो, 2014ला सुद्धा तुम्ही 15 लाख साठी वाट पाहत होतात. 15 लाख मिळणार ह्या अपेक्षेने सरकारला तुम्ही किंवा मोदीजींना तुम्ही 15 लाखासाठी मतदान केलं. छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ आपल्या मोदी साहेबांना साथ, तुम्ही मतदान केलं. तुमची निष्ठा त्या 15 लाखापर्यंत होती. तुमची निष्ठा छत्रपती शिवाजी महाराजांसोबत होती. त्यांच्या विचारांनी काम केलं की नाही माहित नाही, पण सत्तेत मात्र हे ताकदीनं आले. पण साधं मुंबईत आंतरराष्ट्रीय दर्जाचं जे शिवस्मारक होणार होतं ते केलं नाही. आता तिसऱ्यांदा परत एकदा निवडणुका लोकसभेच्या येऊन गेल्या. महाराष्ट्रामध्ये जो काही जोर का झटका लागायचा तो लागला. आता विधानसभा 2024 आलेले आहेत आणि लोकसभेच्या वेळेस सुद्धा आता जे विद्यमान आमदार भाजपचे जे बोलले, लोकसभेच्या वेळेस भाजपचेच लोकसभेचे उमेदवार हे 400 पार जर झालं तर संविधान बदलू, आम्ही संविधानामध्ये असा असा बदल करू, या देशाची लोकशाही सुद्धा आम्ही ठरवू, अशा पद्धतीचं वक्तव्य करत होते. त्यावेळेस सुद्धा ते त्यांचे लोकप्रतिनिधी किंवा संभाव्य त्यावेळेचे उभे असलेले उमेदवार होते, इच्छुक उमेदवार होते, पक्षानं तिकीट दिलेले निवडणुकीला उभे असणारे त्यावेळेसचे उमेदवार होते. पण जनतेमध्ये जाऊन ह्यांनी सांगितलं की विरोधकच खोटं नरेटिव्ह सेट करतात, संविधान बदलणार, संविधान बदलणार, लोकशाही धोक्यात येणार. लोकांनी भाजपला आणि त्यांच्या लोकांना मतदानच केलं नाही. आता विधानसभेला जसं मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहिणा योजना होती त्याचंच मराठीमध्ये कन्व्हर्जन केलं, म्हणजे हिंदीचं मराठी केलं आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. अरे ज्या बहिणीला अजून एक छदाम सुद्धा मिळाला नाही किंवा महाराष्ट्रातल्या प्रत्येक बहिणीनं 1500 रुपये तुम्हाला बहिणींनो मिळतात, हे तुमच्यावर उपकार केले जात नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांना, पुरुषांना, त्यांच्या मुलाबाळांना किंवा उभ्या महाराष्ट्राला आणि देशाला मला सांगायचंय की महाराष्ट्रामध्ये 21 वर्ष पूर्ण झालेल्या महिलांना आणि 65 वर्षापर्यंत ज्यांना ज्यांना 1500 रुपये मिळतात ते तुमच्याच खिशातून वसूल केले जातात टॅक्स रूपाने. तुम्ही घरामध्ये काडीची पेटी जरी घेतली, साखर, तेल, गहू, तांदूळ, तुमची लिपस्टिक, तुमचं सौंदर्य प्रसाधन किंवा तुमचे कपडे, तुम्ही काहीही खरेदी करा, तुमच्याकडूनच CST GSTच्या नावाखाली वसूल केलं जातं. तुमच्यावर कुठलाच लाडका भाऊ उपकार करत नाही. लाडक्या भावानी जर उपकार केले असते तर महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींनो आणि बहिणींच्या नवऱ्यांनो, आमच्या लाडक्या दाजींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर मुख्यमंत्री महोदयांनी किंवा तुमच्या लाडक्या दादांनी किंवा सरकारला जर फार बहिणींची काळजी असती तर त्याच बहिणींची पोरं आरक्षण मागतायत, दिलं जात नाही. त्याच बहिणींच्या मुली लग्ना वाचून राहिल्यात कारण त्यांना शिक्षण मिळालंय पण नोकऱ्या नाहीत. शिक्षण घेण्यासाठी अडचणी येत आहेत, असंख्य अडचणींना तोंड द्यावं लागतंय. पण त्याच बहिणीच्या मुलाला मुलीला सरकार आरक्षण देऊ शकत नाही, रोजगार देऊ शकत नाही किंवा सन्मानानं जगण्याची त्या ठिकाणी हिंमत सुद्धा देऊ शकत नाही. कारण वाडी वस्तीवर, गावखेड्यामध्ये, शहरात, उपनगरात कुठेही महिलांच्या अक्षरशः लचके तोडले जात आहेत. कालचाच प्रकार आहे, 39-40 एका स्त्रीच्या शरीराचे असे पीस केले, तुकडे केले. आमच्या महिला सुरक्षित नाही. अरे मंदिरामध्ये पुजाऱ्यांनी एका मुलीवर बलात्कार केला, त्या 3-4 पुजाऱ्यांना अजून फास्ट ट्रॅक मध्ये किंवा त्यांचा एन्काउंटर करण्याची हिंमत पोलिसांमध्ये किंवा राज्यकर्त्यांमध्ये नाही. ज्या नराधमाने बदलापूर प्रकरणामध्ये 2-2 अल्पवयीन मुलींना त्या ठिकाणी शोषण केलं, त्याच्याकडून जी माहिती समोर येणार होती ती अत्यंत भयानक होती. ज्या शाळेवर तो कामाला होता तिथल्या शाळेच्या अध्यक्ष किंवा सचिवांवर, तिथल्या ट्रस्टीवर मानवी तस्करीचे गुन्हे दाखल आहेत. इतकी भयानक परिस्थिती असताना सुद्धा ते लपवण्यासाठी ह्याला संपवलं का, असा सुद्धा महाराष्ट्रामध्ये सूर आहे. महाराष्ट्र कुणीकडे घेऊन चाललाय? राज्यकर्ते वेगळ्याच ढंगात आहेत, असलेच पाहिजे, सत्ता त्यांच्या हातात आहे, त्यांचीच नशा असणार आहे, काहीच हरकत नाही, नो डाऊट. परंतु सामान्य माणूस उद्ध्वस्त करून तुमच्या प्रमुख प्रश्नांकडे तुम्हाला वळू दिलं जात नाही, डायव्हर्ट केलं जातंय. तुमचे मूळ प्रश्न माता भगिनींनो, भावा बहिणींनो तुम्ही विसरलाय. महागाईबद्दल आज कोण बोलायला तयार आहे का? महागाईचा आजचा उच्चांक आहे. आज महागाई जे 5 वर्षापूर्वी 120 रुपये पेट्रोल होतं ते फक्त 10 रुपयांनी म्हणजे 110 रुपयापर्यंत, 8 रुपयापर्यंत, 9 रुपयापर्यंत किंवा 5 रुपयापर्यंत येऊन थांबलंय.
तुम्ही महिलांनो काहीही खरेदी करा, तुमच्याकडून 18-18, 28-28 टक्क्यांनी वसूल केलं जातंय आणि तुम्हाला किती दिलं जातंय? 1500 रुपये महिन्याला. तेवढ्यात तुम्ही खुश आहे. 2-4 वस्तूची फक्त टक्केवारी जरी वाढवली तर महिलांवर होणारा खर्च आपोआप वाचवला जाईल. अहो, आज अर्थव्यवस्थेचा कणा कोण आहे? महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा कणा फक्त दारू पिणारी लोक आहेत. दारू पिणारी लोक दारू पितात म्हणून महाराष्ट्राला प्रचंड मोठा रेव्हेन्यू गोळा होतो. ज्या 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 लाडक्या बहिणीच्या घरामध्ये नवरा दारू पिऊन येतो, सासरा पित असेल, दीर पित असेल, तुमचंच वय झालं असेल तर मुलगा पित असेल, ते सगळे अर्थव्यवस्थेचा कणा आहे. त्या टॅक्स मधून तुम्हाला 1500 रुपये मिळतात. आणि याच लाडक्या भावाच्या सरकारमधला आमदार म्हणतो, जे निवडणुकांमध्ये जे पैसे वाटायचेत ना, ते आम्हाला आता वाटायची गरज नाही. तसंही आम्ही मताला 5000 आता फिक्स धरून चाललोय. आचारसंहिता 8-10 दिवसात लागेल, मग त्यावेळेस मताला जर 10,000 द्यायचे असतील तर 1,500-1,500 आम्ही 3 हप्ते देऊन टाकू, 4-4.5 लयत लय अजून एक हप्ता दिला 6,000 रुपयात आमच्या सगळ्या बहिणी आम्हाला मतदान करतील. हा जो भोळेबाबडापणातून ठेवलेला विश्वास आहे ना, त्या तुमच्या चांगल्या भावनेचा, म्हणजे एक आमदार जाहीर स्टेजवर बोलून चुराडा करतोय, हे आपल्याला राग येत नाही? मित्रांनो, एक सत्ताधारी पक्षाचा, एक राज्यातला एका मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी महाराष्ट्रातल्या सरकारची भावना सांगत असेल, महाराष्ट्रातल्या सरकारचं वास्तव सांगत असेल, तर तुम्ही आम्ही जागे आहोत की नाही? तुमच्या आमच्या लक्षात येतंय की नाही? आमचंच घेऊन आम्हाला दिलं जातंय, नवन काहीच होत नाही, पण आम्हाला फसवलं जातंय आणि योजनाला मुलामा देऊन तुम्हाला वेड्यात काढलं जातंय. पण आमदार बोलून गेले, आमदार सांगून गेले, नेते बोलतात, लोकांनी त्या लक्षात ठेवायचं असतं, एवढंच माफक अपेक्षा आहे. बाकी जनता जनार्दन, ज्याला मतदान करायचंय त्याला करावं, ज्याला निवडून द्यायचंय त्याला द्यावं. पण उद्या परत तुम्ही जर तुमची लोकशाही, संविधान, तुमची नीतिमूल्य, तुमचं मानवी स्वातंत्र्य, वैयक्तिक स्वातंत्र्य जर हे सगळं हिरावून घेतलं आणि तुम्ही महागाई, बेरोजगारी, जातीवाद, मनुवाद ह्या कळपात तुम्हाला ढकलून दिलं आणि तुम्ही जर महाराष्ट्र अस्थिर झाला तर वेगळं वाटायला नको. बाकी जनता सुज्ञ आहे. धन्यवाद.
मित्रांनो, विनंती एवढीच आहे, आपलं हे लाडकं YouTube channel, Facebook page, Instagram आपण मोठ्या मनाने सबस्क्राईब करावं, फॉलो करावं आणि एकमेकांशी तुम्ही आम्ही जोडून राहावं अशीच संतोष शिंदेची आपल्यासमोर अपेक्षा आहे. धन्यवाद. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पाहत राहा. धन्यवाद.